नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्यासोबत आहेत विनोद देशमुख, शेतकरी आहेत आणि आज आपण PKV AMBA 100-39 हे जे वाण आहे याची सर्वाधिक चर्चा आपण ऐकलेली आहे. हे उत्पादन किती देतं आणि याची संपूर्ण माहिती आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर चला आपण सुरू करूयात. ओके,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मदनराव देशमुख, राहणार सवडत, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. आज माझ्या शेतामध्ये या ठिकाणी आपण PKV AMBA 100-39 या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या नवीन वाणाबद्दल माहिती घेणार आहोत. 2021 साली हे प्रसारित झालेलं वाण आहे. मागल्या वर्षी मला डॉक्टर सतीश निचळ सर यांनी 20 किलो बियाणं हे PKV आंबाचं दिलेलं होतं. त्यामध्ये मी अर्ध्या एकराची पेरणी केली असता मागल्या वर्षी 210 फूट लांबीच्या 56 तासामध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये 14 इंचाचं अंतर होतं, एवढ्या क्षेत्रामध्ये मला 10 क्विंटल या सोयाबीनचा उतारा मिळाला होता. यावर्षी मी या वाणाची लागवड साधारणतः 5 एकरावर केलेली आहे. आज तुम्ही हे सर्व पीक या ठिकाणी बघू शकता.
म्हणजे तुम्ही टोकन केलं होतं का पेरणी केली होती?
नाही, मी याचा 14 इंचावर पेरणी केली होती.
बरं, आणि एकरी प्रमाण किती सोडलं बियाण्याचं? अर्ध्या एकरामध्ये किती सोडलं होतं मग?
साधारणतः तेव्हा माझ्याकडं अर्ध्या एकरामध्ये 15 किलो बियाणं पडलं होतं. थोडीशी दाट झाली होती.
बरं, पण थोडं दाटच सोडलं पाहिजे.
हो, थोडंसं दाट पाहिजे, कारण याची उंची ही मीडियम राहते आणि ब्रँचिंगही बऱ्यापैकी येते.
हां,
थोडंसं दाट जरी झालं तरी उत्पन्नात अधिक फरक पडत नाही.
किती दिवसात परिपक्व होतं आणि कितव्या दिवशी सोंगणीला येतं?
साधारणतः 90-92 दिवसामध्ये याचे पानं गळणं सुरू होतात आणि 100 दिवसापर्यंत याची कापून गंजी मारणं सहज शक्य आहे.
बरं, 9305 जे JS 9305 आहे जबलपूर विद्यापीठाचं वाण ते आणि आता हे जे आहे PKV आंबा, दोन्हीपैकी कुठलं चांगलं आहे?
सर, तसं जर बघायला गेलं तर 9305 ही खूप जुनी व्हरायटी आहे. बऱ्याच रोगांना ती बळी पडते. त्या प्रमाणात हे आत्ताच लेटेस्ट वाण आहे आणि याचं उत्पादन क्षमता ही नक्कीच 9305 पेक्षा अधिक आहे. आणि साधारणतः एकरी 13 ते 14 क्विंटलपर्यंत याचा सहज ॲव्हरेज मिळायला पाहिजे.
किती आहे याची उत्पादन क्षमता? 28 ते 30 क्विंटल हेक्टरी का?
हो, 28 ते 30 क्विंटल हेक्टरी.
जवळपास शेतकरी 10 ते 11 12 क्विंटलपर्यंत.
हा 12 क्विंटल प्रत्येक शेतकऱ्याला जवळपास सोयाबीन ही खूप झाली. 18 ते 20 क्विंटलची ही अतिशयोक्ती नको आहे.
बरं बरं, कुठकुठल्या रोगाला प्रतिकारक आहे?
सर, याच्यावर खोडमाशी, खोडकिडा याला मध्यम प्रतिकारक आहे आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जो रोग सोयाबीनवर दिसतोय, पिवळा पडणे म्हणजे येलो मोझॅक, रूट रॉट आणि अँथ्रॅक्स हे बरेच आजार आहेत, परंतु या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रमाणात हा कुठलाच आजार आलेला नाहीये.
बरं, आणि दाण्याची साईज वगैरे, त्याचं वजन किती कसं?
दाण्याची साईज बऱ्यापैकी बोल्ड आहे आणि जास्तीत जास्त शेंगा ह्या 3 दाण्याच्या आहेत आणि याचं साधारणतः 100 दाण्याचं वजन हे 12 ते 15 ग्रॅमच्या दरम्यान भरते.
बरं, आणि शेंगा तडकण्यास कसं आहे?
साधारणतः कापणी मागल्या वर्षीचा अनुभवाचा विचार जर केला तर कापणीला आल्यानंतर 15 दिवसांनी जरी कापणी केली तरी सुद्धा याचे ऊन जरी असलं तरी शेंगा तडकत नाही आणि पाऊस जास्त असला तर शेंगातून कोंब बाहेर निघले नाहीत.
बरं, आणि समजा आवर्षण स्थिती असेल, एक तर खूप पाऊस असेल किंवा मग पावसानं ताडण दिलं असेल, दडी मारली असेल.
यावर्षी या प्लॉटला साधारणतः पावसाला 20 दिवसाचं दडी दिली होती, तरी सुद्धा कुठला काही अतिप्रमाणात याचं कुठलंही नुकसान झालेलं नाही. आणि आपण हे सर्व प्लॉट हा 20 दिवसाच्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून आज बाहेर आलेला आहे, तरी सुद्धा एकदम यावर्षी माझं अपेक्षित उत्पादन हे 13 क्विंटलपर्यंत याच्यापासून आहे.
हाईट किती होती याची?
साधारणतः 1.5-2, 2-2.25 फुटापर्यंत याची हाईट होते, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही.
बरं, आणि कुठे कुठे याची शिफारशीत आहे हे वाण?
मध्य भारतासाठी हे सर्वत्र शिफारसीत आहे. विशेष करून आपल्या महाराष्ट्रासाठी आणि विदर्भासाठी या गरमीच्या वातावरणामध्ये सर्वात चांगलं उत्पादन देणारं आत्तापर्यंतचं माझ्या शेतातलं हे वाण निघलेलं आहे.
PKV आंबा 139.
PKV आंबा 100-39.
बरोबर आहे. तुम्ही स्क्रीनवर शेंगा सुद्धा या वाणाच्या बघत आहात. अजून काय सांगाल विनोद भाऊ या वाणाबद्दल?
सर्व शेतकऱ्यांना मी तर अशी विनंती करेल की जुने वाण किंवा अतिशयोक्ती देऊन यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून 18 ते 20 क्विंटलच्या मागे न लागता सरळ सरळ पेरणी करून आपल्या ट्रॅक्टरनं किंवा 14 इंचाची पेरणी करून हा वाण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लावावा. हा माझ्या शेतात आहे म्हणून मी सांगत नाही, तर एक शेतकरी म्हणून सांगतो, कारण बेडवर किंवा इतर ठिकाणी लागवडीचा खर्चसुद्धा जास्त होते, निंदणाचा खर्च वाढते. यावर्षी पावसाळा लागून बसल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना उत्पन्न एवढं खर्च हा गवत कापणीवर किंवा त्यातल्या तण व्यवस्थापनासाठी करावा लागला आणि वेळेवर टोबवणीच्या काळात सुद्धा मजूर खूप कमी मिळते. 12 ते 13 क्विंटल ॲव्हरेज हे जवळपास सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बऱ्या प्रमाणात किंवा खूप चांगल्या प्रमाणात आहे असं माझं मत आहे.
तर अशा पद्धतीनं विनोद भाऊंनी संपूर्ण माहिती आपल्याला PKV आंबा 139 या वाणाबद्दल दिलेली आहे. सांगितलंय आम्ही आहे, पण निर्णय तुमचा आहे, घ्यायचं नाही घ्यायचं. सत्यता आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवत असतो, म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सगळे बेल आयकॉन दाबा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला इंस्टाग्रामला विचारू शकता. डेली अपडेटसाठी स्क्रीनवर लिंक दिसते टेलिग्रामच्या ग्रुपची, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तो टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक दिसते, तिथे जाऊन तुम्ही क्लिक केलं तर तो ग्रुप तुम्हाला जॉईन करता येईल. फेसबुकला बघत असाल तर हे पेज लाईक करा. त्याचबरोबर इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरला सुद्धा माझं पर्सनल अकाउंट तुम्हाला दिसतंय, तिथे सुद्धा फॉलो करायला विसरू नका. विनोद भाऊ, वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.